Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महाराष्ट्र राज्य व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेची जय्यत तयारी सुरू. वाडिया पार्क येथे आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक संपन्न. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते 13 जानेवारी रोजी मैदानाचे भूमिपूजन होणार. आमदार संग्राम जगताप. महाराष्ट्र राज्य व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आयोजित महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क येथे दिनांक 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी रोजी संपन्न होणार असून आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली नियोजनाची बैठक संपन्न झाली. यावेळी पैलवान अनिल गुंजाळ, जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोनलकर, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, काका शेळके, युवराज करंजुले, अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, संभाजी पवार, दिलीप पवार, वैभव ढाकणे, संतोष ढाकणे, मळू गाडळकर, अतुल कावळे, मोहन गुंजाळ, निलेश हिंगे, दादा पांडुळे, सचिन जगताप, भरत पवार, सागर गुंजाळ, चेतन शेलार, संजय शेळके, सोनू घेबोड, मंगेश खताळ आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
अजिंक्यपद स्पर्धा या स्पर्धेच्या 13 तारखेला होत असणाऱ्या भूमिपूजनाच्या बैठकीच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालो आहोत. आताच आपल्याला अभिदादा खोशे यांनी या सविस्तर माहिती या स्पर्धेच्या बाबतीमध्ये दिली. ही स्पर्धा आपण सर्वांना ज्ञात आहे की काही दिवसापूर्वीच सोमवारच्या दिवशीच, आज शुक्रवार आहे, पण सोमवारच्या दिवशी आम्ही या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो. मंगळवारच्या दिवशी सकाळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटलो. त्याच्यानंतर दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटलो. आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला 29 ते 5 तारखेमध्ये आपण तिघा मंडळींनी, तिघा मान्यवरांनी उपस्थिती दर्शवी अशा प्रकारचं निमंत्रण देखील दिलेलं आहे. आणि तिकडनं आल्यानंतर बुधवारच्या दिवशी सकाळीच आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही सर्वांनी जाहीर केलं की या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 29 तारीख ते 2 फेब्रुवारीपर्यंत हा महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धेचा हा सामना हा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पार पडणार आहे. आणि त्यांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ही माहिती संबंध महाराष्ट्रामध्ये, विशेषतः कुस्ती क्षेत्रामध्ये ही माहिती पोहोचवण्याचं काम हे आपल्या सर्व पत्रकार मंडळींच्या माध्यमातून, टीव्ही चॅनलच्या माध्यमातून हे यशस्वी झालं. आणि त्याच दिवशी दुपारनंतर प्रत्येक आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधल्या अनेक लोकांना, संघटनेमधल्या लोकांना असन, मला असन, अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यातनं फोन आले की काय काय नियोजन आहे. आणि निश्चितच ही कुस्ती क्षेत्र म्हटलं तर अनेक आता इथं बसणारे कुस्ती क्षेत्रामधलं ज्ञान असणारी लोक आहेत. या 13 तारखेला होत असणाऱ्या स्पर्धेकरता विशेष करून जे भूमिपूजनाला आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत ते मुरलीधर अण्णा मोहोळ हे देखील पुणे जिल्ह्यातले आहेत. खासदार म्हणून या 2024च्या निवडणुकीमध्ये विजयी झाले आणि निवडून आल्याबरोबर त्यांना या देशामध्ये सहकार आणि उड्डाण खातं म्हणजे ज्याला एव्हिएशन मिनिस्ट्री म्हणतो, जे विमानतळ त्याच्या अंतर्गत येतात, अशा दोन खात्याची प्रमुख जबाबदारी ही त्यांना मिळाली. आणि आवर्जून सांगितलं पाहिजे की त्यांचं आणि कुस्तीचं नातं हे मुरलीधर मोहोळ साहेब देखील अनिल तात्या गुंजाळ ज्या तालमीमध्ये शाहूपुरी तालमीमध्ये कोल्हापूरला होते, ते देखील मुरलीधर अण्णा मोहोळ देखील जवळपास 7-8 वर्ष त्या तालमीमध्ये मल्ल म्हणून त्या ठिकाणी ते सराव करत होते. म्हणजे असा एक स्वतः या देशामध्ये मंत्री म्हणून लाभलेला व्यक्ती देखील लाल मातीमधून गेलेला आपल्याला पाहायला मिळतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.